नमस्कार शेतकरी बांधवांनो, krushi Tantra Seeds या कंपनीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आज तारीख आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज रोजी आपण प्लॉट व्हिजिट करत आहोत. तर आज शेतकऱ्याकडूनच प्लॉटची कंडिशन व व्हरायटी कशी आहे त्याबद्दल माहिती जाणून घेणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव व तुमचा ॲड्रेस सांगा.
श्रीकृष्ण मुरलीधर साबळे, राहणार वडी रामसगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
तुम्ही ही जी व्हरायटी लावली, या व्हरायटीचं नाव काय?
ही अ, वैशाली वन एफ होती.
F one vaishali लावलेली, बरोबर.
हां.
तर किती दिवस झाले लागवड करून?
अठ्याहत्तर दिवस झाले.
अठ्याहत्तर झाले. क- कोणत्या तारखेला लागवड केली होती?
दहा डिसेंबर.
दहा डिसेंबरला ना?
हो.
तर एका बेडवर तुम्ही दोन पिकं घेतलेली आहे, बरोबर?
हो.
कलिंगड आणि मिरची. आणि मिरचीची लागवड किती फुटावर केलेली?
मिरची ही पाच बाई दीडवर आहे.
पाच बाय दीड लागवड केलेली. अठ्याहत्तर दिवस झाली.
हो.
माल कशा प्रकारे लागलेला आहे तिला?
खूप चांगला लागलेला आहे हे काय.
शेतकरी बंधून बघू शकता माल कसा लागलेला आहे, एकदम जबरदस्त असा माल लागलेला आहे. F one Vaishali Krushi Tantra Seeds या कंपनीची व्हरायटी. सर, आतापर्यंत फवारणी वगैरे किती केली ह्या व्हरायटीवर?
हिला तीन चार फवारण्या झाल्या.
तीन चार फवारण्या झाल्या, बरोबर. आणि बाकीचे खतं म्हणजे जे कलिंगडाला खतं देतात तेवढेच, अजूनपर्यंत एक्स्ट्रा काही खतं दिलेलं नाही?
तेच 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 चालू आहे. काही काहीच नाही, काहीच नाही,
ओके. व्हायरस वगैरे व्हरायटीला कुठं?
काहीच नाही व्हायरस.
आज तारीख आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस.
हो.
तर तुम्ही आता ही झाडं किती लावलेली टोटल?
नऊ ह नऊ हजार.
नऊ हजार.
हो.
शेतकरी बांधवांनी बघू शकता, हे नऊ हजार झाडांचा हा पूर्ण प्लॉट आहे. F one वैशाली या मिरचीचा हा प्लॉट आहे. एकदम जबरदस्त अशी व्हरायटी, अँटीमाईट व्हरायटी. सर, तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू शकता या व्हरायटीबद्दल?
चांगली व्हरायटी आहे बाबा. आम्ही बी समजा नवीन असल्यामुळे घेतली. आम्हाला नर्सरीवाल्याने सांगितलं.
हं, हं.
याच्या अगोदर आम्ही नऊ तेज हे लावीत होतो, पण ते म्हणले चांगली, मग आणली त्यांच्या यांच्यावर.
हं, हं. ओके. तर सगळ्यात अजून एक महत्त्वाचं, आपल्या व्हरायटी बरोबर दुसऱ्या कंपनीच्या काही व्हरायटी लावल्या होत्या का बाकीच्या शेतकऱ्यांनी?
हो, लावलेला आहे.
त्यांची परिस्थिती कशी आहे?
त्यांचा का आता एक एक तोडा झाला त्यांचा, आणि भुरी आली, बोकडा आला वरून.
हं. ओके.
आपल्या ह्याच्यात तसं काहीच नाही आणखी.
तसं काहीच नाही ना?
हो.
म्हणजे पूर्ण जा लाईन जर बघितली तर कुठं डम्पिंग वगैरे नाही, म्हणजे मर रोग वगैरे नाही, काहीच नाही.
काही नाही.
आणि आंतरपीक आहे शिवाय कलिंगड.
हो.
कलिंगड आता हार्वेस्टिंग होईल ना तुमचं?
हो.
तुम्ही समाधानकारक काय करता?
हो, खूप समजलं.
ओके सर, धन्यवाद तुमचा अनुभव सांगितल्याबद्दल.
ठीक.